सध्याच्या काळात शेतीसोबतच शेतीपूरक व्यवसायातून देखील काही शेतकरी चांगली कमाई करत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील कामती खुर्दचे शेतकरी अरुण शिंदे यांनी कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला. गेल्या 5 वर्षापासून प्रशक्ती ॲग्रो फार्ममध्ये ब्लॅक ऑस्ट्रोलार्प जातीच्या कोंबड्या त्यांनी पाळल्या आहेत. कडकनाथ सारखी काळ्या रंगाची असणारी ही जात मूळची ऑस्ट्रेलियाची असून चिकन व अंड्यासाठी प्रसिद्ध आहे. या कुक्कुटपालनातून शिंदे हे वर्षाला 15 ते 20 लाखांची उलाढाल करत आहेत. मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथे अरुण शिंदे हे गेल्या 5 वर्षापासून ब्लॅक ॲस्ट्रोलार्प जातीचं कुक्कुटपालन करत आहेत. यासाठी त्यांनी कोल्हापुरातून प्रशिक्षण घेतले. मूळची ऑस्ट्रेलियन असणारी ब्लॅक ही कोंबड्यांची सुधारित जात आहे. मांस आणि अंडी उत्पादन या दोन्हीसाठी हा पक्षी फायदेशीर ठरत आहे. सध्या शिंदे यांच्याकडे या जातीच्या 200 मादी कोंबड्या असून त्यापासून दिवसाला 160 ते 170 अंडी मिळतात. या कोंबडीच्या एका अंड्याची किंमत 15 ते 17 रुपये आहे. या अंड्याला खाण्यासाठी नव्हे तर नवीन पिल्लं तयार करण्यासाठी मोठी मागणी असते. तसेच या जातीचा कोंबडा 2.5 ते 3 महिन्यात 1.25 किलो होतो. या कोंबड्यांचे मांस 180 ते 200 रुपये किलो दराने विक्री होते. त्यामुळं कमी खर्चात जास्त उत्पन्न वाढवण्याचा पर्याय म्हणून अरुण शिंदे यांनी ब्लॅक ऑस्ट्रोलार्प कोंबडींचं पालन केलंय. त्यांच्या अंडी आणि चिकन विक्रीतून ते वर्षाला 15 ते 20 लाखांची उलाढाल करत आहेत. कडकनाथप्रमाणे कोंबडीचा रंग काळा असला तरी डोक्यावरचा तुरा लाल रंगाचा असतो. रिकाम्या जागेत पालन केल्यास 2.5 महिन्यात 1.25 किलो किंवा त्यापेक्षा जास्त वजन होते. 4.5 ते 5 महिन्याचा पक्षी झाला की अंडी देणं सुरू करतो. जर आपल्याकडं या जातीचे 200 पक्षी असतील तर दिवसाला 160 ते 170 अंडी मिळतात. यातून चांगले पैसे मिळवू शकतो, असं अरुण शिंदेचं म्हणणं आहे. शेतकरी मित्रांनो, या यशोगाथेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राला फॉलो करा.